मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या भाजप आमदाराला बीसीसीआय खजिनदार पदाचा द्यावा लागणार राजीनामा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला जाहीर झाला. राज्यात प्रचंड बहुमतांनी महायुती सत्तेत आली. त्यानंतर काही दिवसांनी 5 डिसेंबरला devendrafadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आणि ajitpawar, eknathshinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर 10 दिवसांनी 15 डिसेंबरला नागपुरात टीम फडणवीसचा महाशपथविधी सोहळा पार पडला. शपथविधी सोहळ्यात भाजप, शिंदे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या एकूण 39 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यापैकी 33 जणांनी कॅबिनेट तर 6 जणांनी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र त्यानंतर आता मोठी बातमी समोर आली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या एका मुंबईकर आमदाराला मोठ्या पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. भाजपचे वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांना मंत्रिपदामुळे बीसीसीआय खजिनदार पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. शेलारांना बीसीसीआयच्या ऑफिस ऑफ प्रॉफिट नियमानुसार हे पद सोडावं लागणार आहे. त्यामुळे आशिष शेलार यांनी राजीनामा दिल्यानंतर बीसीसीआयच्या खजिनदारपदी कोणाची नियुक्ती होणार याकडे साऱ्यांचं लक्ष असणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.